केलेलं नाहीत ना कोणी?
कोणी हात लावायचा नाही चमच्याला.
अरे लिंबाची यांची कापलेली.
मी ज्यावेळेस 1 2 3 म्हटलं का मग तुम्ही इथून धावायचं आणि त्या रेषेला टच करून परत या रेषेला टच करायचं.
हा कर.
मी ज्यावेळेस 1 2 3 म्हटलं का लगेच तुम्ही जागा सोडायची.
मन मन कर.
1 2 3
सावकाश. हळू.
2 3
हळू. अरे,
1 2 3.
हळू जायचं, पळायची काहीच गरज नाही. सावकाश सावकाश, पळायचं नाही, पळायचं नाही, सावकाश.
सौरभ पाचने यांच्यामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक निवडले जातील. सुरू करतो मी. 1 2 3.
सावकाश, पळायचं नाही. त्यो.
सौरभ पाचने हा विजयी झालेला आहे प्रथम क्रमांक आणि तो द्वितीय क्रमांक ईश्वरी घुले. उमेदवार बाद ठरला जाईल.
तयार ना?
सुरू करतो मी. 1 2 3.
सावकाश. हा, हळूहळू हळूहळू.
हर्षल गाडे तयार राहा सर्व.
ए, मागे हो थोडा. हा.
1 2 3.
सावकाश, पळायचं नाही, सावकाश. सावकाश सावकाश प्रीतम, सावकाश प्रीतम, प्रीतम, प्रीतम.
प्रीतम आव्हाड.
2 3.
सावकाश सावकाश प्रीतम, सावकाश सावकाश प्रीतम, प्रीतम सावकाश, प्रीतम सावकाश, पळायचं नाही पण. अरे
त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक निवडला जाईल, त्यांनी दोघांनी उभं राहायचे. 2 1 2 3.
सावकाश.
रेषेला पूर्णपणे टच करून समोर यायचंय. समोर रेषेला टच झाला तरच ते ग्राह्य ठरलं जाईल, नाहीतर स्पर्धेतून बाद करण्यात येईल. 2 3.
नाही.
2 ए मध्ये कोण नका जाऊ.
हे दादा मागे सारखा तुम्ही.
1 2 3.
हळू हळू हळू, पळायचं नाही एवढं. हा पळा, चला बसा वगैरे. सुनीता सावकाश, पळ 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 सुनीता पळ.
सुनीता आव्हाड या या. 1 2 3.
सावकाश सावकाश, मागच आहे अजून, सावकाश सावकाश, मागच आहे.
घाई करायची नाही, सुरुवात करतो मी. 1 2 3.
मनीष हळूहळू, मामी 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 हळू.
त्याच्या इकडे चार स्पर्धक उभे आहेत, याच्यातून 3 क्रमांक काढायचे आपल्याला. 3 3 आपण सुरुवातीला सांगितलं होतं 3 क्रमांक काढण्यात आपण, कारण जास्त महिला संख्या असल्यामुळे 3 क्रमांक काढण्यात ते असं सांगितलं आलं होतं आपल्याला. 1 2 3.
टाळ्या वाजा बसलेले, टाळ्या वाजा. सावकाश सावकाश सावकाश, सोने पडले, सावकाश चलून दिस.
सोनाली पाचरणे.
झालेले आहेत. त्याच्यानंतर सुनीता आव्हाड आणि त्याच्यानंतर तृतीय क्रमांक आहे मीरा मामी पालवे.